चंद्रपूर भद्रावती तालुक्यातील प्रसिद्ध भद्रनाग मंदिर येथे आज वारी प्रबोधनाची अभियानाला सुरुवात झाली आहे. वारीच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार भाऊसाहेब थुटे, देठे गुरुजी, गुंडवारजी, रविदादा मानव, संचालक श्री गुरुदेव अध्यात्म गुरुकुल मोझरी, राजदादा घुमनर, युवा प्रबोधनकार यवतमाळ, नरेंद्रदादा जीवतोडे, अस्वले सर, दिलीप भाऊ भोयर, आकाश ताविंदे, दीपकजी नरतम, प्रज्वल तोंगे, वरोरा आणि वणी व कोरपना येथून आलेल्या हजारो गुरुदेव सेवकांच्या उपस्थितीत भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. वारीच्या प्रचार रथाने लोकमान्य शाळा, तहसील कार्यालय येथे निवेदन दिले आणि Malhari Baba society, Govarala, Shriramnagar, Manjusha layout, Hanuman Nagar, Kunbi society, Killa ward या विविध परिसरात प्रबोधन कार्य करण्यात आलं. भद्रावतीच्या श्री गुरुदेव सेवा मंडळाचे प्रचारक मंडळींनी उत्कृष्ट नियोजन आणि आयोजन करून या वारीला यशस्वी केलं. या वारीत विविध वक्त्यांनी महत्त्वपूर्ण सामाजिक मुद्द्यांवर प्रबोधन केलं. भाऊसाहेब थुटे, रविदादा मानव, नरेंद्रदादा जीवतोडे, राज घुमनर आणि उदयपाल महाराज यांनी आपल्या विचारांनी जनजागृती केली. विशालदादा गावंडे, प्रकाश पिंपळक आणि निलेशजी कुत्तरमारे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करून या यशस्वी आयोजनात मोलाचं योगदान दिलं. रात्री लोकमान्य विद्यालय येथे भाऊसाहेब थुटे यांच्या नेतृत्वाखाली भव्य सप्तखंजेरी कीर्तनाचा कार्यक्रम झाला. नागरिकांनी या कार्यक्रमाला भरभरून असा प्रतिसाद दिला आणि प्रबोधनाच्या संदेशाचा आपल्या जीवनात अंगीकार करण्याचा संकल्प केला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी दिलेल्या सामाजिक सुधारणा आणि ग्रामराज्य निर्मितीच्या संदेशाचा प्रसार करण्यासाठी ही वारी भद्रावती तालुक्यातील जनतेला प्रेरणादायी देणारी ठरली आहे. या वारीमुळे तालुक्यातील समाजात नवचैतन्य संचारलंय आणि ग्रामसुधारणेच्या दिशेने ही वारी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरतीये. उद्यापासून ग्रामीण भागातील प्रत्येक गावात ही वारी पोहोचणार असून गावोगावी जनजागृतीसाठी ती नव्या उमेदीने वाटचाल करणार आहे.
वारी प्रबोधनाची, आदर्श ग्रामनिर्मितीची, राष्ट्रसंतांच्या विचाराची गुरुकुंज मोझरी ह्या ठिकाणून वारीचं ह्या उद्घाटन होऊन भद्रावती तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये ह्या वारीला नेण्याचा आमचा उद्देश आहे. आणि त्या दृष्टिकोनातून भद्रनाग मंदिर ह्या ठिकाणी उद्घाटन होऊन चंदू पाटील गुंडावार यांच्या माध्यमातून लोकमान्य शाळेमध्ये आता जाऊन त्याच्यानंतर आता तहसील कार्यालयावर हे वारीचा उद्देश होता की ग्रामनाथाला जे ग्रामगीता अर्पण केलेली आहे त्या ग्रामनाथावर जे आलेलं संकट आहे, गेल्या वर्षीचे विम्याचे पैसे अजून मिळालेले नाही, अनेक पांदन रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे गावागावामध्ये आणि ते सर्व योजना शासनाच्या घेऊन आम्ही गावागावामध्ये जाणार आहोत आणि त्याचंच निवेदन आता नुकतंच तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. आणि गावागावामध्ये तलाठी असो, ग्रामसेवक असो, शिक्षक असो, ह्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी वारीच्या माध्यमातून उपस्थित राहून ग्रामस्थांना या सर्व योजनांची माहिती देण्याकरिता ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. पीक विम्याचे सुद्धा पैसे मिळण्याकरिता आता आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
Shankar Borghare, star Maharashtra news, Chandrapur.